नाशिक लोकसभेचे अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज यांनी पत्रकार परिषद घेतली. नाशिकमध्ये होणाऱ्या या अफवा खोट्या आहेत, मी नाशिक लोकसभा निवडणूक लढवणार आहे आणि जिंकणार आहे, असे वक्तव्य शांतिगिरी महाराज यांनी पत्रकार परिषदेत दिले.
या उमेदवाराच्या माध्यमातून काल आपलं हां काल भक्त परिवाराने इगतपुरी तालुक्यामध्ये प्र प्रचार फेरीचा त्या ठिकाणी नियोजन केलं होतं आणि त्यानुसार आमची त्या ठिकाणी प्रचार फेरी चालू होती. प्रचार फेरी चालू असताना दुपारी दुपारी सर्वांचं त्या ठिकाणी विश्राम विश्रामाचा वेळ होता. विश्राम वे वेळ वेळ असताना त्यांनी आमचे प्रवक्ते श्री विष्णूजी यांना यांना कोणतरी संपर्क केला आणि त्या संपर्क संपर्कानुसार त्यांनी मुद्दा बाबांनी मुद्दा मांडला की आपल्याला या ठिकाणी पंतप्रधान मा माननीय नरेंद्र मोदीजी यांचं या या ठिकाणी यांनी या ठिकाणी आपल्याला बोलव बोलवलं आहे किंवा त्यांनी भेटीची अपेक्षा व्यक्त केलेली आहे आणि म्हणून त्या त्यानुसार त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी निघालो. माझा अंतर फारच असल्यामुळे आम्ही काही वेळ पोचलो पोचू शकलो नाही. मात्र आमचा ठाम निर्धार होता. आमची जरी भेट झाली असती किंवा जरी झाली नाही तरी आम्ही आमच्या निर्णयावर ठाम आहोत. आमची माघार नाही, आम्ही लढणार आणि जिंकणार.
खोट्या अफवांना बाबाजी भक्त परिवार बळी पडणार नाही, तसेच सर्व बाबाजी भक्त परिवार हा माझ्या पाठीशी आहे, असे देखील शांतिगिरी महाराज यावेळी म्हणाले. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.